हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे शिवणकाम करताना किती शिक्षण लागतं ह्या टॉपिकवरती, आणि असे काही 2-3 आहेत की त्याच्यामध्ये आपण डिस्कस करूया. तर शिवणकाम करताना शिक्षण असं काही नाही आहे, थोडंफार आपल्याला गणित किंवा मॅथ्स, अधिक वजाबाकी हे बेसिक गोष्टी तर आपल्याला नॉर्मली येतातच. आणि असं नाही आहे की खूप जास्त शिक्षणच पाहिजे आणि मी कमी शिकले तर मला शिवणकाम येणार नाही, असं नाही आहे. त्याच्यासाठी फक्त आपल्याला काम करायची जिद्द असणं गरजेचं आहे. जर तुमच्या मनामध्ये जर एखादं काम करायची जर जिद्द असेल ना, तर तुम्ही काय शिक्षण असो किंवा नसो तरीसुद्धा तुम्ही तो एक बिझनेस आणि खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. माझ्याकडे काही गोष्ट काही माझे अशा आहेत ज्या काकू ताई वगैरे आहेत की ज्या कमी शिक्षण झालेल्या आहेत पण शिवणकामामध्ये एकदम फर्स्ट क्लास आहेत आणि त्यांचा कोणीच हात पकडू शकत नाही. आणि असंच असतं की कलेमध्ये आपण स्वतः किती इंटरेस्टेड घेतो हे खूप मॅटर करतं. दुसरं म्हणजे जर शिवणकाम तुम्ही शिकलात तर तुम्हाला त्याच्यासाठी किती खर्च येणार आहे. तुमच्याकडे फक्त एखादी मशीन असली ना, फुल सेटर किंवा हाफ सेटर एखादी मशीन जर असते ना तरीसुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. मग तुम्ही साधारणतः विचार करा, 6 ते 10 हजारापर्यंत तुम्ही आरामात करू शकता. जर तुम्ही सेकंड हँड घेतली तर तुम्हाला एकदमच कमी पडेल. त्याच्यासाठी काय तुम्हाला जास्त इन्व्हेस्ट करायची मला वाटते गरज नाही आहे. आणि जे काही आपलं रॉ मटेरियल असतं टेलरिंगमध्ये, एखादं ब्लाऊज असेल त्याच्यामध्ये अस्तर असेल किंवा धागे असतील तर त्याच्यासाठी इतकं जास्त इन्व्हेस्टमेंट नाही आहे. 30 ते 40 रुपयापर्यंत फक्त आपल्याला एका ब्लाऊजची इन्व्हेस्टमेंट असते. आणि तुमच्या एरिया वाईज जशी काही शिलाई असेल 250-300 रुपये त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. पण सुरुवातीच्या काळामध्ये कसं जेव्हा येणारे प्रॉब्लेम्स म्हणजे काय, शिवणकाम तुम्ही जर करत असाल, असं नाही आहे की आता मी शिवणकाम शिकल्याने लगेच माझ्याकडे ऑर्डर्स आल्या, मी लगेच माझा बिझनेस एकदम हे केलं, असं नसतं. सगळ्या गोष्टीला टाईम द्यावा लागतो, त्या गोष्टीला आपल्याला सतत प्रॅक्टिस करावी लागते. आणि शिवणकाम अशी गोष्ट आहे ना की त्या सातत्याने प्रॅक्टिस करूनच इम्प्रूव्हमेंट होते. त्याच्यासाठी आपल्याला कुठल्याच पद्धतीने की मी खूप जास्त शिलाईचं काय जे फी आहे ती भरपूर दिली तर मला एकदम परफेक्ट येईल असं नाही आहे. आपण त्या गोष्टी काढायच्या, आपण सतत प्रॅक्टिस करायची आणि त्याच्यानुसार पुढे जायचं. माझं मी तुम्हाला सांगते की मी आहे ना साधेवाले अस्तर 1-2 डझन आणून ठेवले होते आणि वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज मी शिवून काढायचे. आधी कधी पण तुम्हाला एक सांगते, स्वतःचं माप परफेक्ट आलं ना तर आपण दुसऱ्यांच्या मापावरती आरामात शिवू शकतो, असं मला तरी पर्सनली वाटतं. आणि तुम्हीसुद्धा असं काही 28 छाती ते 26 छातीचं असेल, आपल्या अंदाजे मापं घ्यायची आणि तशी ब्लाऊजं शिवून टाकायची. आणि आपल्या आजूबाजूला जे काही नवीन काकू असतील, ताई असते, कोणी असेल नातेवाईक, त्याच्यामध्ये असं फुकटमध्ये शिवून द्यायचं की त्याच्याने आपल्याला काय होणार आहे, 20-30 रुपये आपले जातील समजा इन्व्हेस्टमेंट, पण ते आपल्याला एक जे एक्सपिरियन्स असतो ना तो पैशाने काउंट करता येत नाही, बरोबर ना. तो पैसे तुम्ही कितीही द्या, लाखो रुपये द्या किंवा कितीही द्या, ते एक्सपिरियन्स तुम्ही विकत नाही आणू शकत. त्याच्यासाठी तुम्हाला अनुभव म्हणजे अनुभव ही गोष्ट अशी आहे की आपण स्वतः काम केल्याशिवाय ते अनुभव येत नाही. तर अशा पद्धतीचे आपले 3 टॉपिक होते की शिवणकाम करताना किती शिक्षण लागतं, त्याच्यासाठी किती खर्च जातो आणि शिवणकामासाठी लागणारे साहित्य आणि आपण बिझनेस करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. एकंदरीत कसं असतं, ज्या वेळेला आपण सतत प्रयत्न करतो ना, कुठलीही गोष्ट जर सतत प्रयत्न करायचे, आज मला सक्सेसफुल नाही झाले, उद्या मी येणार आहे, उद्या नाही तर परवा, पण त्या गोष्टीला एक सतत प्रॅक्टिस करत राहायचं, मागे सटकायचं नाही, कधीच मागे सटकायचं नाही, सतत प्रयत्न करायचा आणि माझ्याने ती गोष्ट होणार म्हणजे होणारच. अशा पद्धतीने मलाही काही लगेच आलेलं नाही, मी सुद्धा 2 वर्ष दिले. एक टाईम पिरियड स्वतःला द्यायचं की मी 2 वर्षानंतर माझ्यामध्ये, माझ्या स्किलमध्ये इम्प्रूव्हमेंट करणार. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.